मंत्री, भूपृष्ठ वाहतूक आणि राजमार्ग यांनी अध्यक्षीय भाषण करावं अशी मी त्यांना विनंती करते. खरं तर मी नानांना सत्काराचं उत्तर द्या असं म्हणणार होते, पण इतकं प्रेम आणि आदर एकमेकांविषयी आहे की सुरुवातीला गडकरी साहेब बोलतील.
आपल्या सगळ्यांचे विशेष रूपाने ज्यांच्याबद्दल आपल्या सगळ्यांच्या मनात अतिशय उत्कट प्रेम आहे असे हाडाचे कार्यकर्ते आणि राजस्थानचे महामहिम राज्यपाल आदरणीय हरिभाऊ बागडे, त्याचप्रमाणे आपले सुधीरदास महाराजजी, अतुलजी, डॉक्टर भागवत कराड, आदरणीय राजेंद्र बाबू, विजयाताई, विवेक देशपांडे, राम भोगले, आमदार विक्रम काळे, प्रशांत बम, आदरणीय रमेश पतंगे, मंचावर उपस्थित सर्व सन्माननीय अतिथीगण आणि उपस्थित माझ्या बांधवांनो आणि बहिणींनो, आज आपण सगळ्यांनी मिळून हरिभाऊंचा पारिवारिक वातावरणामध्ये हा सत्कार केलेला आहे. हरिभाऊंच्या जीवनाच्या सुरुवातीपासून एक कर्मठ, कर्तव्यनिष्ठ और सेवेमध्ये तत्पर असणारा अशी अतिशय सामान्य स्तरावर काम करणारा कार्यकर्ता म्हणून हरिभाऊंनी आपल्या जीवनाचा प्रवास सुरू केलेला आहे. आणि हा प्रवास सुरू करत असताना <clears throat> पहिल्यांदा आमदार झाले, त्यानंतर मंत्री झाले. मी जेव्हा मंत्री होतो भाजप शिवसेना युतीच्या सरकारमध्ये, त्यावेळी हरिभाऊने मी बरोबरीने त्यांच्याबरोबर काम करण्याची मला संधी मिळाली. त्यानंतर हरिभाऊ महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये विधानसभेचे अध्यक्ष झाले आणि आता ते राजस्थानचे महामहिम राज्यपाल आहेत. मी नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवतो की राष्ट्रपती हा पूर्व राष्ट्रपती होऊ शकतो, उपराष्ट्रपती किंवा राज्यपाल देखील पूर्व राज्यपाल होऊ शकतो, मुख्यमंत्री हा पूर्व मुख्यमंत्री होऊ शकतो, खासदार हा पूर्व खासदार होऊ शकतो, आमदार हा पूर्व आमदार होऊ शकतो, पण कार्यकर्ता हा कधी पूर्व कार्यकर्ता होत नाही.
आपल्या देशाच्या राजकारणामध्ये खऱ्या अर्थाने हरिभाऊंचा सत्कार करण्यामध्ये आमच्या सगळ्यांचा एक उद्देश होता आणि या ठिकाणी येताना मला याचा मनापासून आनंद होतोय की राजकारणामध्ये प्रश्न मतभिन्नतेचा नाही आहे. आज राजकारणामध्ये प्रश्न आहे विचारशून्यतेचा. राजकारणाचा अर्थ समाजकारण, राष्ट्रकारण आणि विकासकारण असा आहे. आणि म्हणून आपल्याकडे आज प्रचलित राजकारणाची जी व्याख्या आहे त्याचा अर्थ असा आहे की राजकारण म्हणजे फक्त सत्ताकारण. पण हरिभाऊंच्या जीवनातला जो प्रवास आहे त्या प्रवासामध्ये सुरुवातीच्या काळामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा स्वयंसेवक म्हणून, जनसंघाचा कार्यकर्ता म्हणून आणि विशेषतः आयुष्यभर अनेक वर्ष कुठेही सत्ता दूर दिसत नसताना कर्तव्यनिष्ठेने, चिकाटीने आणि समर्पित भावनेने आपलं जीवन समाजसेवेकरता, राष्ट्रीय पुनर्निर्माणाकरता समर्पित करणाऱ्या कर्मठ कार्यकर्त्यापैकी असू आम्ही सुखाने पत्थर पायावे पायव्यातील या या गीताप्रमाणे ज्यांनी आमच्या विचारधारेला आणि संघटनेला प्रतिकूल काळामध्ये त्यांनी आपल्या परिश्रमाने समर्पित भावनेने काम केलं, त्या पिढीमधले हाडाचे कार्यकर्ते हरिभाऊ आहेत. आणि म्हणून एका कार्यकर्त्याचा हा सत्कार जास्त महत्वाचा आहे. पदे येतात आणि जातात, पण त्या कार्यकर्त्याचं कर्तृत्व, त्याचं समर्पित भाव, त्याची सेवाभावी वृत्ती ही फार महत्वाची आहे. मला विश्वास आहे की विशेषतः ज्या काळामध्ये हरिभाऊंनी आपल्या कार्याची सुरुवात केली त्यावेळी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा स्वयंसेवक म्हणून काम करण्यामध्ये अनेक कठीणाईया होत्या. विशेषतः जनसंघाचं काम करत असताना विजय मिळण्याची सुतराम शक्यता नव्हती. त्यावेळी उपहास होता, अपमान होता, रिकग्निशन आणि रिस्पेक्ट मुळीच नव्हता. पण आपल्या विचाराकरता आनंदाने संघर्ष करत हरिभाऊंसारख्या कार्यकर्त्यांनी, रामभाऊ गावंडे पण या ठिकाणी आज आहेत, यांनी आपल्या त्या काळामध्ये हे काम निष्ठेने केलं. अलू दस्तूर नावाच्या विद्वान विदुषी आहेत, त्यांनी एक सुंदर वाक्य सांगितलं आहे की नदीचा प्रवाह जेव्हा वाहतो तेव्हा काडी कचरा जो असतो, मेलेला मासा असतो, तो प्रवाहाच्या बरोबर वाहत जातो. पण जिवंत माशाचं हे वैशिष्ट्य असतं की तो नेहमी प्रवाहाच्या विरुद्ध पोहत असतो, हेच त्याच्या जिंदादिलीचं लक्षण असतं.
आणि आयुष्यभर आपल्या विचाराकरता, आपल्या तत्वाकरता प्रवाहाच्या विरुद्ध काम करणं हे फार कठीण आहे, हे सहज शक्य नाही आहे. आमच्या पिढीला बरचसं हिरवं बघायला मिळालं, कारण माझा जन्म एकोणीसशे सत्तावन्न सालचा आहे आणि हरिभाऊ एकोणीसशे सदुसष्ट साली कामात होते. दीनदयाल उपाध्यायजींच्या बरोबर त्यांनी प्रवास केला, अटलजींबरोबर प्रवास केला आणि या सगळ्या काळामध्ये काम करत असताना हरिभाऊंनी शैक्षणिक क्षेत्रात उत्तम काम केलं, दुधाच्या सोसायट्या काढल्या, दुधाच्या व्यवसायात चांगलं काम केलं, साखर कारखाना त्यांनी उत्तम यशस्वी करून दाखवला आणि त्याचबरोबर देवगिरी अर्बन कोऑपरेटिव्ह बँक देखील त्यांनी यशस्वीपणे चालवून दाखवली. खरं म्हणजे दर्डाजींची माफी मागून सांगतो की आम्ही नेहमी म्हणतो की जो मागच्या जन्मी पाप करतो तो दोन गोष्टी करतो, एक तो वर्तमानपत्र काढतो, नाहीतर साखर कारखाना काढतो. कारण साखर कारखान्याचं दुःख काय असतं ते हरिभाऊंचं मी जवळून बघितलं आहे. त्यावेळी मुकुंदराव पणशीकर म्हणून आपल्या संघाचे ज्येष्ठ प्रचारक होते. हरिभाऊ अडचणीत होते, बँक कारखाना टेकओव्हर करणार होती. आम्ही सगळेजण चिंतेत होतो. मी त्यावेळी भारतीय जनता पार्टीचा महाराष्ट्राचा अध्यक्ष होतो, विवेकला माहिती आहे. आणि बँकेने जवळपास टेकओव्हर करण्याचा निर्णय घेतला होता आणि त्यावेळी त्या बँकेचे अध्यक्ष मिश्राजी होते. ते ऐकत नव्हते, ते म्हणे मला कायदा वगैरे. मी म्हटलं एक लक्षात ठेवा मिश्राजी, तुम्ही जर हरिभाऊचा कारखाना ताब्यात घेतला तर तुमच्या पिढ्यानपिढ्या तुमच्या नावावर गोहत्येचं पातक तुमच्या अंगावर येईल म्हटलं. एक इमानदार, कर्मठ, सामाजिक दायित्वाच्या भावनेतून ज्यांनी सुरुवात केली कामाची, त्याच्या अडचणी खूप मोठ्या आहेत. त्या हरिभाऊंनी भोगल्या, मी पण भोगलो. फक्त हरिभाऊचं कर्ज कमी होतं, माझ्यावर आता सोळाशे कोटी रुपयाचं कर्ज आहे. त्यामुळे हरिभाऊंनी त्या काळामध्ये साखर कारखाना चालवत असताना हळूहळू कोजनरेशन सुरू केलं, इथेनॉलचा प्रकल्प सुरू केला. मी नेहमी हरिभाऊला भेटल्यावर पहिले हरिभाऊ इथेनॉल टाका, इथेनॉल केव्हा सुरू करणार, कारण इथेनॉलमध्ये पैसे मिळतील, साखरेत मिळणार नाही. असा कोणता धंदा आहे की ज्याच्यामध्ये रॉ मटेरियलची किंमत शंभर रुपये आहे, फिनिश प्रॉडक्टची किंमत अठ्ठ्याण्णव रुपये आहे आणि रॉ मटेरियलचे पैसे पंधरा दिवसाच्या आत द्यायचे आणि अठ्ठ्याण्णव रुपयाचा माल वर्षभर एक एक महिन्यात विकत जायचा, असा धंदा कधीच प्रॉफिटमध्ये येऊ शकत नाही. पण आपल्या भागातल्या शेतकऱ्यांचा विकास झाला पाहिजे, शेतकऱ्याच्या मालाला चांगला भाव मिळाला पाहिजे.
तरुण मुलाच्या हाताला रोजगार मिळाला पाहिजे, गावं समृद्ध संपन्न झाली पाहिजे, या भावनेने झपाटलेल्या हरिभाऊंसारख्या नेत्यांनी आपल्या जीवनामध्ये शेतकऱ्यांच्या कल्याणाकरता कारखाना काढला, सर्वसामान्य माणसाच्या कल्याणाकरता बँक सुरू केली आणि हे सगळं करत असताना त्यांनी अनेक कष्ट सहन केले. आज दोन गोष्टी विशेष महत्वाच्या आहेत. एक म्हणजे कार्यकर्ता, ज्याचं मगाशी मी वर्णन केलं, तो कार्यकर्ता देव दुर्लभ कार्यकर्ता हीच आमच्या पक्षाची सगळ्यात मोठी ताकद आहे. नेहमी अनेक लोक येतात, त्यांना मानाची सन्मानाची पदं मिळतात, महामंडळावर जातात, मंत्री होतात, पण अनेक वर्ष जो कार्यकर्ता काम करतो तो मानसेवा दंडाधिकारी पण बनायची त्याला संधी मिळत नाही, तरी पण तो घराच्या बाहेर निघून नारे देत बिचारा आनंदात काम करत असतो. तो कोणाकरता काम करतो? आज सत्ता दिसते, त्यामुळे स्वाभाविकपणे आज उत्साह आहे, व्यवस्था आहे, पण ज्यावेळी सत्ता नव्हती त्यावेळी हा कार्यकर्ता अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये पक्षाचं काम करत होता. त्याला अनेक कार्यकर्ते असे आहेत की ज्यांना पक्षात अनेक वर्ष काम करून काही मिळालं नाही, पण त्यांनी कधी तक्रार नाही केली. आनंदाने हे जे व्रत घेतलेलं आहे ते काम आपण केलं पाहिजे या भावनेने ते काम करत राहिले. त्यांना कधी सत्कार केलेले आवडत नाही. मला आठवतं हरिभाऊंना ज्यावेळी हा कार्यक्रम ठरला तेव्हा माझ्याकडे विवेक आणि सगळे सहकारी आले होते. त्यावेळी हरिभाऊ जेव्हा राजस्थानचे राज्यपाल झाले तर आम्हाला सगळ्यांना आनंदच होता. पण राज्यपाल म्हणून सत्कार करण्यापेक्षा ऐंशी वर्ष सहस्त्र दर्शन एका कर्मठ कार्यकर्त्याचा जीवन प्रवास हा सर्वसामान्य कार्यकर्त्यासमोर असला पाहिजे की आमचा आदर्श कोणता आहे, आम्हाला कोणत्या प्रकारे काम करायचं आहे. आणि म्हणून आज त्या कर्मठ आदर्श कार्यकर्त्याचं जे वर्तन आहे, चाल चलन व्यवहार आणि चरित्र या बाबतीमध्ये आज आमच्या पिढीकरता असं व्यक्तित्व म्हणजे हरिभाऊंचं, नानांचं व्यक्तिमत्व आहे. आणि हे व्यक्तिमत्व लोकांसमोर यावं, कार्यकर्त्यांना समजावं आणि त्यांच्यासारखा विचार करणारा कार्यकर्ता निर्माण झाला पाहिजे, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. एका फिलॉसॉफरनी सांगितलं की पर्स आणि पर्सन म्हणजे व्यक्ती आणि पैसा याच्यामध्ये पर्सन म्हणजे व्यक्ती श्रेष्ठ आहे आणि पर्सन आणि पार्टी म्हणजे व्यक्ती आणि संघटन यात संघटन महत्वाचं आहे आणि पार्टी आणि फिलॉसॉफी म्हणजे संघटन आणि विचारधारा यामध्ये विचारधारा महत्वाची आहे. त्यामुळे आपल्या जीवनामध्ये राजकारण म्हणजे सत्ताकारण नाही आहे, तर समाजातल्या शोषित पीडित माणसाचा आपल्याला विकास करायचा आहे. पंडित दीनदयाल उपाध्यायांनी आपलं जे सामाजिक आर्थिक चिंतन अंत्योदयाच्या रूपाने मांडलेलं आहे ते फार महत्वाचं आहे. त्यांनी सांगितलं की या समाजातला तळागाळातला जो शेवटचा माणूस आहे, जो शोषित आहे, पीडित आहे, दलित आहे, जो सामाजिक आर्थिक शैक्षणिक दृष्टीने मागासलेला आहे, ज्या माणसाजवळ रोटी कपडा आणि मकान नाही आहे, त्या माणसाला ज्या दिवशी रोटी कपडा आणि मकान मिळेल, त्याचं आयुष्य सुखी होईल, त्याच दिवशी आपलं कार्य पूर्ण झालं असं आपण समजू. हे सामाजिक आर्थिक चिंतन पंडित दीनदयाल उपाध्यायांचं आमचं उद्दिष्ट आहे. राजकारणामध्ये कोणाला खासदार आणि मंत्री बनवण्याकरता आम्ही आलो नाही आहे. आम्हाला समाज बदलवायचा आहे, आम्हाला देशाला निर्माण करायचं आहे. आदरणीय प्रधानमंत्र्यांनी सांगितलं की फाईव्ह ट्रिलियन डॉलरची इकॉनॉमी झाली पाहिजे, आत्मनिर्भर भारत झाला पाहिजे. खऱ्या अर्थाने जगातली तिसरी महान आर्थिक शक्ती आपल्याला व्हायचं आहे आणि हे व्हायचं असेल तर समाजाकरता, देशाकरता, गाव गरीब मजदूर शेतकऱ्याकरता निस्पृह निस्वार्थी भावनेनी काम करणारा कार्यकर्ता जेव्हा काम करेल तेव्हाच हे उद्दिष्ट पूर्ण होणार आहे. मला माहिती आहे की आज राजकारणात बऱ्याच गोष्टी चालतात. जातीपातीचं राजकारण चालतं, उच्च नीचतेचं, अस्पृश्यतेचं, सांप्रदायिकतेचं राजकारण चालतं, पण आम्ही सगळे एक आहोत. या समाजामधली छुआछूत, अस्पृश्यता, जातीयता, सामाजिक सम विषमता, आर्थिक विषमता आम्हाला समाप्त करायची आहे. आणि या समाजामध्ये महात्मा गांधींनी सांगितलं खऱ्या अर्थाने रामराज्य, आणि आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे उपासक आहोत, ते आम्हाला सर्वोपरी आहेत, त्यांची शिवशाही आम्हाला आणायची आहे, हे आमचं उद्दिष्ट आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी कधी जातीपातीचं राजकारण नाही केलं. सर्व प्रकारचे त्यांच्याबरोबर त्यांच्या सैन्यात सगळ्या प्रकारचे लोक होते. आणि माझाही अनुभव आहे की आपल्या तत्वाला आणि विचाराला कधी सोडायचं नाही. मी लोकसभेत उभा होतो आणि मला पन्नास हजार लोकांसमोर मी सांगितलं, मी जातपात पाळत नाही, पाळणार नाही. जो करेगा जात की बात उसको कसके मारूंगा लात, पब्लिकली सांगितलं. मला काही फरक नाही पडला. सगळ्या जात पंथ धर्म भाषावाल्यांनी मला मतदान केलं. या समाजामध्ये आम्ही एक आहोत. अलग भाषा अलग वेश, फिर भी हमारा एक देश.
आमचा राष्ट्रवाद आमचा आत्मा आहे. हे राष्ट्र आम्हाला सर्वोपरी आहे. या समाजातला दरिद्री नारायण आमच्याकरता परमेश्वर आहे. या समाजाला मला पुढे न्यायचं आहे. उच्च नीचतेचा भाव, जातीयवाद, सांप्रदायिकता, अस्पृश्यता समूळ नष्ट करायची आहे. आणि त्याकरता या समाजामध्ये, राजकारणामध्ये मी समाज समाजकारण म्हणून, राष्ट्रकारण म्हणून, विकासकारण म्हणून मी काम करत नाही. एका सुंदर संस्कृत सुभाषित आहे. त्या संस्कृत सुभाषितामध्ये त्याचा अर्थ असा आहे की सूर्य जेव्हा ज्यावेळी सूर्याचा अस्ताला जाईल, चंद्राचा प्रकाश नाहीसा होईल, तारे सगळे समाप्त होतील, त्यावेळी सगळीकडे अंधार पसरेल. पण त्यावेळी एक छोटी पणती दिवनाल ती असं म्हणते की अंधार किती असू दे, पण मी एक छोटीशी पणती आपले वात प्रज्वलित करून समाजाला उजेड देण्याचं काम अखंडपणे आणि निरपेक्षपणे मी करत राहीन, परिणामाची चिंता न करता. तसं हरिभाऊंनी त्या पणतीसारखं आपलं आयुष्य एका दिशेने, एका विचाराने, निष्ठेने, कर्तव्यनिष्ठेने, चिकाटीने, समर्पित भावनेने समाजाच्या सेवेकरता समर्पित केलं. आणि ते करत असताना खऱ्या अर्थाचं जे राजकारण आहे ते त्यांनी केलं. आजकाल ज्याला पॉवर पॉलिटिक्स म्हणतात, सत्ताकारण म्हणतात, ते नाही आहे. दत्तोपंत ठेंगडीजी नेहमी एक गोष्ट सांगायचे, ते म्हणायचे की every politician thinks about his next election and every socio economic reformer thinks from century to century. ज्यांना सामाजिक आर्थिक परिवर्तन करायचं आहे, ज्यांना राष्ट्रीय पुनर्निर्माण करायचं आहे, त्यांना समाजामध्ये सोशो इकॉनॉमिक ट्रान्सफॉर्मेशन करायचं आहे, ते काम अनेक वर्ष चालणार आहे. आणि त्याकरता अनेक कार्यकर्ते, अगणित कार्यकर्त्यांचे परिश्रम, मेहनत त्याकरता लागणार आहे. आणि ते उद्दिष्ट पूर्ण करण्याकरता आपल्या जीवनामध्ये ते उद्दिष्ट, त्या विचाराला सर्वोच्च प्राथमिकता देऊन, त्या कन्व्हिक्शनला आपल्या जीवनाचा भाग बनवून एक कर्मठ कार्यकर्ता म्हणून हरिभाऊंनी आपल्या जीवनामध्ये जे कार्य केलं त्यातून त्यांना आपोआप पदं मिळायला लागली. मला माहिती आहे की आमच्या विचार परिवारामध्ये सत्कार होत नाही. मी एकदा महानगरपालिकेत गेलो तो मला पंचेचाळीस वर्षापासून अनुभव आहे. मला तुमच्याकडे आल्यावर मोठा संकोचल्यासारखं होतं. <laughs> आमच्याकडे विमानतळावर कोणी स्वागतालाच नाहीत माझ्याकडे, कोणी गळ्यात हारच नाही घालत.
जिल्हा परिषद अध्यक्ष पार्टीचा, महापौर पार्टीचा, आमदार पार्टीचे कधी कोणी येत नाही. आणि एखादा चुकून आला तर मी म्हणतो मला कुत्रा देखील माझ्या स्वागताला हल्ला चालणार नाही. आजकाल माझं नशीब असं, कुत्रा मात्र रेग्युलर येतो, मी येण्याच्या आधी तो फिरून जातो, तो यायला लागला. कारण साधी राहणी हा आमचा संस्कार आहे. आमच्यासारख्या छोट्या कार्यकर्त्यांसमोर जे आदर्श होते, प्रल्हादजी अभ्यंकर इथले होते, आपण सगळे त्यांचं व्यक्तिमत्व आठवा. वसंतराव भागवतांचा उल्लेख झाला, त्यांचं व्यक्तिमत्व आठवा. प्रमोद महाजन, गोपीनाथ मुंडे यांच्या नेतृत्वाखाली हरिभाऊंना मला दोघांनाही काम करायला मिळालं. किती कठीण काळ होता. विदर्भामध्ये, मराठवाड्यामध्ये काम करत असताना कठीण काळ होता. मी माझ्या आयुष्यातले वीस वर्ष विदर्भातल्या गावागावात फिरत होतो आणि जेव्हा सभा व्हायची तेव्हा लोक गोटे मारायचे, गोटे मारायचे, पळवून लावायचे. सत्याहत्तर साली इमर्जन्सीच्या वेळ नंतर <coughs> जनता पार्टीचा मी लाऊडस्पीकरवरून अनाऊन्समेंट करायला फिरायचो, तर माझा ज्या ऑटोरिक्षात बसायचो तो ऑटोरिक्षा लोकांनी जाळून टाकला. मी शेवटी निघून गेलो जीव वाचवायला. आणि आज त्या ठिकाणी जातो तेव्हा वीस वीस हजार, पंधरा पंधरा हजार लोक येतात. तेव्हा क्षणभर वाटतं की आपली लोकप्रियता खूप वाढली आहे, आता आपल्याला लोक विचारायला लागले. पण ती आमची लोकप्रियता नाही आहे. या विचाराकरता हरिभाऊ सारख्या हजारो, लाखो, करोडो कार्यकर्त्यांनी आपलं जीवन पणावर लावलं, डावावर लावलं, उपहास, अपमान सहन केला, पण आपल्या विचारधारेशी कटिबद्धता ठेवली आणि एक तत्वनिष्ठ कार्यकर्ते म्हणून जीवन जगले. त्या असंख्य कार्यकर्त्याच्या परिश्रमातून, श्रमातून, बलिदानातून आज आम्हाला हा दिवस पाहायला मिळाला. आज मोदीजी प्रधानमंत्री झाले, माझ्यासारखे कार्यकर्ते मंत्री झाले, हे त्या कार्य त्या अनेक कार्यकर्त्यांचा त्याग आहे, अनेक स्वयंसेवकांचा त्याग आहे, अनेक प्रचारकांचा त्याग आहे आणि त्यातून आम्हाला ही संधी मिळालेली आहे. आणि ती संधी जी आहे ती आम्हाला मंत्री बनवण्याकरता नाही आहे. राज नहीं समाज बदलना है. या देशाला, या राष्ट्राला जगातली विश्वगुरु बनवायचं आहे. या समाजामध्ये आर्थिक शक्ती अशी उभी करायची आहे की स्मार्ट शहर नाही, स्मार्ट विलेज तयार झालं पाहिजे. शेतकरी समृद्ध संपन्न झाला पाहिजे. तरुण मुलाच्या हाताला काम मिळालं पाहिजे. शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये, हेल्थ सेक्टरमध्ये, सगळ्या सेक्टरमध्ये सर्वसामान्य माणसाला सगळ्या सुविधा मिळाल्या पाहिजे. या भावनेतून आयुष्यभर काम करणं हे कठीण काम आहे.
आणि हे काम करणाऱ्यापैकी एक कर्मठ कार्यकर्ते, एक समर्पित कार्यकर्ते, एक ध्येयनिष्ठ कार्यकर्ते, एक आदर्श कार्यकर्ते, एक उत्तम स्वयंसेवक, जे केवळ बोलत नाही तर आपल्या जीवनात संघ स्वयंसेवक म्हणून जीवन जगले, कार्यकर्ता म्हणून जीवन जगले आणि त्यांच्या जीवनातून आता त्यांनी तर ऐंशी वर्ष पूर्ण केली. बऱ्याच लोकांनी राष्ट्रपती बना, मी हे म्हणणार नाही, कारण आपण कुठल्याही गोष्टीची अपेक्षा ठेवली नाही आणि हरिभाऊ ठेवत नाही. जो किया उसका भी भला, नहीं किया उसका भी भला. मी नेहमी म्हणतो की शांतपणे आपण आपलं काम करत राहावं, आपोआप मिळणार असेल तर मिळेल, नाही मिळणार तर नाही मिळणार. त्याकरता प्रयत्न करण्याची काही गरज नाही. हरिभाऊंनी ते केले नाही आणि आमचा संस्कारही हेच सांगतो. हरिभाऊंनी कधी आपला बायोडाटा नाही छापला. मला आठवतं, मी महाराष्ट्राचा अध्यक्ष होतो, तिकिटा वाटायच्या वेळेस अनेक वेळा वीस वर्ष महाराष्ट्रामध्ये होतो, विरोधी पक्षाचा नेता होतो, पार्टीचा अध्यक्ष होतो, मंत्री होतो, नंतर पार्टीचा राष्ट्रीय अध्यक्ष झालो. पण मला कधी हरिभाऊ मला असं भेटून नाही सांगितलं का जरा माझा मतदारसंघ आहे, जरा नितीनजी लक्ष ठेवा. एकदाही नाही भेटले, कधीच नाही भेटले. त्यांचा माझा अतिशय जवळचा पारिवारिक स्नेहाचा रक्ताच्या संबंधासारखा संबंध होता. पण कधीही मला सभापती करा हे सांगायला हरिभाऊ कधी नाही आले. हा पार्टीने मिळून निर्णय केला की यावेळी सभापतीच्या ज्येष्ठ पदाकरता योग्य कोणी असेल तर हरिभाऊ. मी ज्यावेळी मंत्री होतो त्यावेळी हरिभाऊ अन्न पुरवठा खात्याचे मंत्री होते. मला आठवतं कधी हरिभाऊंनी अपेक्षा नाही व्यक्त केली. त्यावेळी पण मुंडे साहेबांच्या बरोबर आम्ही होतो. पार्टीने मिळून निर्णय घेतला, हरिभाऊ मंत्री झाले. प्रमोदजी गोपीनाथजी यांच्या नेतृत्वाखाली हरिभाऊंनी काम केलं, मी पण अनेक वर्ष काम केलं. पण हे सगळं करत असताना कधी हरिभाऊंनी आपला बायोडाटा नाही काढला, कधी बडेजाव केला नाही, कधी लॉबिंग केलं नाही, कधी आग्रह केला नाही, कधी हरिभाऊ नाराज झाले नाही, कधी कोणावर तुम्ही माझ्यावर अन्याय केला असं म्हटलं नाही. खरं म्हणजे नेहमी एकच गोष्ट खरी आहे की मला एकाने सहज विचारलं की चांगल्या कार्यकर्त्याचं सगळ्यात महत्वाचं लक्षण कोणतं आहे, तर मी म्हणलं खऱ्या अर्थाने त्या कार्यकर्त्यावर जेव्हा अन्याय होतो तो अन्याय झाल्यावरही तो कार्यकर्ता चांगलं वागतो, हाच कार्यकर्त्याचं चांगुलपणाचं लक्षण आहे. ज्याला चांगलं मिळतं ते तर आहेच. आता मी खासदारही आहे, आमदारही होतो, मंत्री झालो, खातेही मिळालं, पुन्हा कोणी रोडकरी म्हणते, कोणी गडकरी म्हणते. आता आजकाल भाषणं दिल्यानंतर युट्यूबमधूनही लाखो रुपये मिळायला लागले महिन्याला. हे सगळा मालही माल आहे. आणि तेव्हा तेव्हा धाब्यावर मी अरविंद शहापूरकर कुठेतरी झोपायचो, एखाद्या हॉटेलमधले दोन समोसे एक वाजता खायचो, आणि नाही तर त्याच त्याच्यावर झोपायचो आणि पुढे स्कूटरवर दोन दोनशे किलोमीटर जायचो.
पण आज तो काळातला जो कार्यकर्ता आहे, ज्याने आमच्यासमोर जो काम करतो तो तसाच होता. आणि त्या कार्यकर्त्याच्या मालिक हरिभाऊ आमदार झाले, हरिभाऊ सभापती झाले, हरिभाऊ बँकेचे चेअरमन झाले, हरिभाऊ कारखान्याचे चेअरमन झाले, सभापती झाले, आता राज्यपाल झाले. सगळी पदं मोठी आहेत, महामहिम. पण या सगळ्यातपेक्षा सगळ्यात मोठं पद आहे की आयुष्यात तत्वाकरता, विचाराकरता समर्पित भावनेने काम करणारा इमानदार आणि कर्मठ कार्यकर्ता. आणि हा त्या कार्यकर्त्याचा हा सत्कार आहे. आणि म्हणून हा सत्कार करण्याच्या मागे त्यांचं जे व्यक्तित्व आहे, कर्तृत्व आहे, नेतृत्व आहे, जे समर्पित भाव आहे, जी विचारनिष्ठा आहे, जी ध्येयनिष्ठा आहे, ती पुन्हा एकदा आमच्या सगळ्या सारख्या कार्यकर्त्यांसमोर पुन्हा एकदा यावी आणि त्यांच्या जीवनातून त्यांनी केलेलं कार्य करत असताना आपण पण त्यांच्यासारखं काम केलं पाहिजे, हा भाव आपल्या कार्यकर्त्याच्या मनात जागृत व्हावा या दृष्टीने आपण हरिभाऊंना तयार करून हा सत्कार केला. आणि म्हणून हा सत्कार एका आदर्श कार्यकर्त्याचा सत्कार आहे. मला अतिशय आनंद आहे. आज माझ्या मुलाचं आताच मुंबईमध्ये एक महत्त्वाचं मोठं ऑपरेशन होतं. मला पत्नीने सांगितलं की तुम्ही ऑपरेशनच्या वेळी मुंबईत राहायला पाहिजे. मी म्हटलं बरोबर आहे, पण मी जातो आणि लगेच येतो, कारण आज मी ज्या कार्यक्रमाकरता चाललो आहे त्यांनी आयुष्यभर आमच्या पक्षाकरता, विचाराकरता एक काम केलं, त्या कार्यकर्त्यांच्या सत्काराकरता चाललो. राज्यपालाचं असं वगैरे आहे पद आहे, मामाला त्याचा मान सन्मान माहिती आहे, प्रोटोकॉल माहिती आहे. हे प्रोटोकॉल वगैरे तुम्ही लक्षात ठेवा. हे कुत्रे गित्रे केव्हा जोपर्यंत आमच्याजवळ मंत्री आहे, आणि जसं मंत्रीपद गेलं तर सिक्युरिटी कुठं गेली, कुत्रा कुठं गेला, गाडी कुठे गेली, पता नाही लागत. हे सगळं टेम्पररी आहे, पण कार्यकर्त्याचं तुमचं प्रेम जे आहे ते परमनंट आहे. आणि हाच कार्यकर्ता आपली ताकद आणि शक्ती आहे. त्या अशा कर्मठ कार्यकर्त्याचा आपण सगळ्यांनी सत्कार केला. हरिभाऊंनी ऐंशी वर्ष पूर्ण केली. मला विश्वास आहे की जरूर शंभर वर्ष ते पूर्ण करतील. आणि या शंभर वर्ष पूर्ण करत असताना आयुष्यातली ऐंशी वर्ष ज्याप्रमाणे त्यांनी शेतकरी, शेतमजूर, समाज, गोर गरीब सगळ्यांकरता समर्पित भावनेने, स्वतः करता नाही, आपली संस्कृती नेहमी हे सांगते की विश्वाचं कल्याण झालं पाहिजे. असं नाही म्हणत मेरा कल्याण पहले करो, फिर मेरे पत्नी का करो, फिर मेरे बेटे का करो, फिर मेरे चमचों का करो, फिर मेरे ड्राइवर को करो, तिकीट देना है तो उनको दो. हा धंदा नाही आपल्याकडे.
आपल्याकडे कार्यकर्ता महत्वाचा आहे. आणि मग असा कार्यकर्ता, दैव दुर्लभ कार्यकर्ता हरिभाऊच्या रूपाने आम्हाला सगळ्यांना मार्गदर्शन करण्याकरता लाभला, हे आमचं परमभाग्य आहे. हरिभाऊ असंच काम शंभर वर्षपर्यंत समाजसेवेचं आणि समाजकारणाचं, मी राजकारण नाही म्हणत आहे, समाजकारण, राष्ट्रकारण, विकासकारण, बृहत्तर राजनीती, लोकनीती आणि धर्मनीती हे वेगळं आहे आणि जे सत्ता कारण आहे ते वेगळं आहे. ते मी तुम्हाला समजून सांगायची गरज नाही, ते आहे समोर. गंगा गए गंगादास, यमुना गए यमुनादास, पानी तेरा रंग कैसा जिसमें मिला वैसा. मी एकदा आमच्या नागपूर अधिवेशन आटपलं मुंबईचं की एक बडनेरा स्टेशन लागायचं आणि तिथे एक शारदा उद्योग मंदिरचा चहाचा स्टॉल होता. सकाळी पोचायची गाडी, मी नाव नाही सांगत, एक नेते होते, ते महिन्याला हारच विकत घ्यायचे आणि रोज सकाळी सहा वाजता मेल विदर्भ आली का प्रत्येकाच्या गळ्यात हार घालायचे. मोठे नेते होते. आणि नंतर मग राज्य बदललं, त्यांनी पार्टी सोडली. मग मी त्यांना म्हणलं आता कसं काय हार टाकणार, त्यांना कार्यक्रम चालू आहे म्हणे आपला, आपल्याला काही मिळो का न मिळो म्हणे, पण प्रयत्न चालू आहेत म्हणे, जेव्हा सकाळी येतो तेव्हा हार टाकायला जातो. असे असे कार्यकर्ते नाही. हरिभाऊ आपल्या जीवनामध्ये खरोखर एक वेगळं पण त्यांनी जे आपल्या सगळ्यांसमोर त्यांच्या व्यवहारातून दाखवलं ती आमच्याकरता प्रेरणा आहे. आणि अशीच प्रेरणा आम्हा सर्व कार्यकर्त्यांना त्यांच्यापासून मिळावं. त्यांचं वय आमच्या सगळ्यांपेक्षा मोठं आहे आणि त्यामुळे स्वाभाविकपणे आमच्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये त्यांच्यापासून शिकण्याची संधी मिळो आणि असे दैव दुर्लभ कार्यकर्त्यांची संख्या आपल्या विचार परिवारात, पार्टीत मोठ्या संख्येने वाढली पाहिजे. आणि या निमित्ताने हरिभाऊंना हे सगळं निर्माण करण्याकरता, ही सेवा करण्याकरता परमेश्वरांनी दीर्घायुष्य द्यावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि माझं भाषण संपवतो. धन्यवाद.
आजच्या अत्यंत आनंदाच्या आणि तितक्याच महत्वाच्या प्रसंगी आपण आपल्या संबोधनाद्वारे सर्वांना प्रेरणादायी मार्गदर्शन केलं, त्याबद्दल शतशः आभार.